नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या जयंतीनिमित्त सांगलीमधील कडेगाव तालुक्यातील वांगी येथील स्मृतीस्थळी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आठवणीतले डॉक्टर पतंगराव कदम या विशेष व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. काँग्रेस नेते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, माजी आमदार मोहनराव कदम, माजी मंत्री विश्वजित कदम या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमास सोलापूरहून सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले हे उपस्थित होते. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की तब्येतीची काळजी न घेतल्याने विलासराव आणि पतंगराव कदम हे दोन मोठे आपल्यातून लवकर निघून गेले. कॅबिनेटमध्ये देखील स्पष्टपणे बोलणारे पतंगराव कदम एकमेव नेते होते. पतंगराव कदम यांची जिद्द पाहण्यासारखी होती. सोनिया गांधी कायम म्हणत, पतंगराव कदम हे आपले काम झाल्याशिवाय ऐकूनच घ्यायचे नाहीत. आज किती लोक महाराष्ट्रामध्ये स्पष्टपणे भूमिका मांडत आहेत. विश्वजित कदम बोलत असतात, त्यांच्यात मला पतंगराव कदम दिसतात. आज लोक समोर गोड बोलतात आणि मागे काड्या करतात. आज आम्ही काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते विश्वजित कदम यांच्याकडे पाहतोय. विश्वजित कदम यांचे भविष्य मोठे आहे, पण त्यांना मतदारसंघात अडकवून ठेवू नका. महाराष्ट्रामधील पक्षीय वातावरण बिघडत चालले आहे, त्यात विश्वजित कदम यांच्यासारखे नेतृत्व अजून मजबूत केले पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले.